Hello, Shabdaphule by Sujata या आपल्या podcast वर आज आपण ऐकणार आहोत Vata Pournima Special कथा. ही कथा शब्दफुले लेखन स्पर्धेतील एक निवडक कथा आहे. प्रेम हे फुलासारखं नसतं, ते झाडासारखं असतं, जे उन्हात उभं राहतं पण दुसऱ्याला सावली देतं. आज आहे वटपौर्णिमा. वडाच्या झाडाची पूजा करणं ही आपली परंपरा. उपवास केला जातो एका नात्यासाठी. खरं तर उपवास हा शरीरासाठी असतो, पण मनापासून समर्पण केलं जातं. शब्दफुलेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत वटपौर्णिमा. लेखन रवींद्र पाटील, आवाज सुजाता. गेल्या वर्षीची गोष्ट. दिवस आजचाच म्हणजे वटपौर्णिमा. मेघा दरवर्षी वटपौर्णिमा न चुकता करते. आजही सकाळपासून वटपौर्णिमेचे मेसेज व्हॉट्सअपवर वटवट येऊ लागले आणि खात्री झाली आज वटपौर्णिमा म्हणजे आजही मेघाचा उपवास. तसं आमचं अगदी छान चाललंय. माझा चांगला जॉब, तिचा चांगला जॉब, मस्त चांगल्या सोसायटीत एक प्रशस्त फ्लॅट, एक छोटी का होईना दुचाकी गाडी. गाडीवरून रोज तिला स्टेशनवर सोडायला आणि आणायला जाण्याचा माझा दिनक्रम ठरलेला. आणि महत्वाची दिल का तुकडा असणारी आमची लेक कस्तुरी. कस्तुरी आता 1.5 वर्षाची झाली आहे. मेघाने जॉबवर जायला पुन्हा सुरुवात केली आहे. लेकीला मेघाची आई सांभाळते अगदी आपल्या लेकीसारखी, म्हणून तर आम्ही बिनधास्त जॉब करू शकतो. असो, तर मी काय सांगत होतो आठवलं. वटपौर्णिमेचाच दिवस. नेहमीसारखा मेघाला ड्रॉप करून मी माझ्या कंपनीकडे गाडी वळवली. गेटमधून गाडी आत घेतो न घेतो तोच सेक्युरिटीने निरोप धाडला, मॅनेजर साहेबांनी बोलावलंय. भेट घेऊन मी सरळ घरी आलो. का तर कंपनीने घरी बसवलं होतं मला. कंपनीच्या वस्तू कंपनीला परत केल्या. थरथरत्या हाताने PFचा चेक घेतला. कंपनीने शेवटचा रामराम ठोकला. दार उघडून घरात आलो. घर वेगळंच वाटलं. सुट्टीच्या दिवशी असतं अगदी तसं. दार उघडताच कस्तुरीची हसरी स्माईल पाहून डोळे पाणावले. विचार आला, आता हिची ही स्माईल आयुष्यभर हिच्या चेहऱ्यावर कशी टिकवायची? कारण आता संसाराच्या गाड्यातलं एक चाक निखळायला लागलं होतं. डोक्यात नको नको ते विचार आले आणि मी स्तब्ध. बापाला पाहून आनंदाने ओरडणाऱ्या या घरात मला भासू लागली भयान शांतता.
मेघाला कॉल केला आणि म्हणालो, जशी असशील तशी घरी ये. ती बिचारी कसलाच विचार न करता पळत पळत घरी आली. मला घरी बघितलं आणि तिच्या जीवात जीव आला. तिने घरात पाऊल टाकताच मी म्हणालो, माझा जॉब गेला. ती तरी शांतपणे आत आली. किचनमध्ये जाऊन एक ग्लास पाणी प्यायली आणि एक ग्लास मलाही दिला. म्हणाली, जाऊ दे, दुसरा मिळेल की जॉब, तोवर माझा आहे की. तुझ्या कंपनीचं बॅड लक, 1-2 महिन्यात मिळेल नवीन. मला तिचं हे बोलणं अनएक्सपेक्टेड होतं, पण माझ्या मनात मात्र बरेच प्रश्न होते. कस्तुरीचं शिक्षण, घराचे हप्ते, सोसायटीचं मेंटेनन्स, लाईट बिल हे सगळं आता मेघाच्या पगारामध्ये कसं भागेल? निदान माझा जॉब लागेपर्यंत. मी एव्हाना नोटा संपलेला ATM machine झालेलो. मेघा माझा ऑक्सिजन सिलेंडर व्हायची. रोज मेघाला स्टेशनला सोडून मी घरी यायचो. पोरीजवळ मी असायचो म्हणून सासूबाईंना घरची कामं करायला आराम मिळायचा, कारण पोरगी आणि घरची कामं यात ती बिचारी थकून जायची. असो, तर मी लॅपटॉप उघडून Naukri.comवर धडाधड बायोडेटा अपलोड करायचो, पण नो रिप्लाय. भल्या मोठ्या समुद्रात एक छोटं छिद्र असलेली माझी बोट. 1-2 महिने मित्र मदत करतीलही, पण मेघाने आधीच खडसावून सांगितलं होतं, एक वेळेस सल्ला घ्या, पण कोणाकडूनही पैसे घ्यायचे नाहीत. सगळ्या मित्रांना कॉल करून माझ्यासाठी जॉब बघायला सांगितलं आणि सगळे अगदी खरी मैत्री निभावत होते. प्रत्येक जण आपापल्या परीने माझ्यासाठी जॉब बघत होता, पण बाजूवाले मी घरी आहे म्हणून मुद्दामून फुग्याला टाचणी मारायला यायचे. जॉब गेलाय वाटतं. इथेही मेघानेच मला धीर दिला. ती म्हणते, लोकांना त्यांचा छोटा पगार तुझ्या नोकरी नसल्यामुळे मोठा वाटतोय. तुझं घरी बसणं त्यांना रिलॅक्स करतंय. पळू नको, फेस कर. शेवटी मी ठणकावून सांगत आलो, हो गेलाय माझा जॉब, नवीन शोधतोय, मिळेल लवकरच. एव्हाना 4 महिने होत आलेले. कस्तुरी आणि मेघा मला सांभाळून घेत होत्या, तरी माझे प्रयत्न चालूच होते. एक दिवस दिन्या माझा मित्र घरी आला. तो म्हणाला, त्याच्या मुलाचा अकाउंटचा पोर्शन अडकलाय, तू त्याला शिकवतोस का? तू घरीच असतोस ना? माझी सटाकली. हे शब्द मी 1000 वेळा ऐकले होते. मी सरळ बोलून टाकलं, नाही जमणार. संध्याकाळी मेघा घरी आली. तिला घडला प्रकार सांगितला. ती म्हणाली, नेहमी लोकांच्या बोलण्याचा चांगला अर्थ घ्यावा. कॉलेजला टॉपर होतास ना तू? त्याच्या मुलाच्या जागी आपली कस्तुरी असती तर तिलाही तू हेच उत्तर दिलं असतंस का? तुझ्या इगोपेक्षा त्याच्या मुलाचा विषय सोडवून दे. नोकरी गेल्याच्या दुःखापेक्षा हे तुला जास्त समाधान देईल.
मेघाचं बोलणं उशिरा का होईना मला कळलं आणि पटलं. दिन्याचा मुलगा पास झाला. दिन्या पेढ्याचा बॉक्स घरी घेऊन आला. मला गच्च मिठी मारली. त्याचा मुलगा पुढच्या सेमिस्टरला 15-20 मुलांना घेऊन आला. माझं घर फुल. 3-3 बॅचेस सुरू झाले. दिवस पुरत नव्हता. बॅड पॅच संपत आलेला. हवा नसलेल्या टायरमध्ये मेघाने कॉन्फिडन्सची हवा भरली आणि आमची गाडी सुरळीत सुरू झाली. कितीही खडकाळ रस्ता येऊ दे, आता मी रेमटवतच राहणार. Thanks Megha. सहज मेल चेक केला आणि उडालोच. 10 महिन्यांपूर्वी टाकलेला CV आज रिप्लाय आला. मी लगेच रिप्लाय केला, नाही जमणार. लॅपटॉप बंद केला. आता ठरवलं, धरली वीट नाही सोडणार. आज वटपौर्णिमा, तिथीनुसार 1 वर्ष पूर्ण झालं. माझ्या बॅड पॅचचा वाढदिवस. व्हॉट्सअपवर वट वट सुरू झाली मेसेजची. मेघाची आठवण झाली. ठरलं मेघाच हवी आयुष्यभरासाठी. तिच्यासाठी आज मी उपवास धरणार. ट्रिब्यूट टू माझी प्रेमळ लवली बायको. मेघा कामाला जाण्याच्या गडबडीत असताना फोन खणखणला. कोणाशी तरी बोलून झाल्यावर ती जवळ आली. माझ्या तोंडात साखर भरवून म्हणाली, मला प्रमोशन मिळालं. आता मी स्पेशालिस्ट नर्स ऑफिसर झाले. मी दिल खुश. अभिनंदन मेघू. चला, उपवासाची सुरुवात गोड झाली. हॅप्पी वटपौर्णिमा. हा खरा नवऱ्याला दिलेला ऑक्सिजन. तोडलेल्या फांदीला दोरा गुंडाळून काय उपयोग? पुरुष मानसिकदृष्ट्या कमकुवत असतात, त्यामुळे त्यांना मानसिक उभारी फक्त बायकाच देऊ शकतात. म्हणून बायकांनी वडाला फेऱ्या मारायच्या की वरील कथेप्रमाणे सतत ऑक्सिजन देऊन संसार सुखात चालवायचा हा विचार नक्की करावा. वटपौर्णिमा. लेखन रवींद्र शंकर पाटील. आवाज Sujata. Thank you so much मित्रांनो, तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकलीत. आता तुम्हाला 3 गोष्टी करायच्या आहेत. नंबर 1, हे चॅनल आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं घंटेचं चिन्ह क्लिक करा. तसं केल्याने आणखी दर्जेदार आणि चांगल्या कथा तुमच्यापुढे सादर करता येतील. नंबर 2, ही कथा ऐकून तुमच्या मनात नक्की काय विचार आला, काय बोध मिळाला, कमेंटमध्ये तुमचं उत्तर नक्की द्या. आणि नंबर 3, हा एपिसोड एका कोणत्या तरी व्यक्तीला नक्की शेअर करा. एक कथा, एक विचार एका व्यक्तीच्या मनावर नक्कीच प्रभाव टाकेल. शब्दफुलेच्या मागील भागांना तुम्ही जे भरभरून प्रेम दिले त्यासाठी तुमचं मनापासून आभार. खास करून वळवाचा पाऊस, अनपेक्षित, रिव्हिजन, पंगत या कथा. त्याचप्रकारे गूढ आवाजाचे, वैरण रात्र, दिवा मालवू नका या नारायण धारप सरांच्या कथा, तसंच लायटर, काळीज आणि चॅलेंज या भयकथा. तुमचं प्रेम आणि तुमची साथ अशीच मिळत राहो हीच मनापासून प्रार्थना. तुमच्या दीर्घकथा पाठवण्यासाठी फेसबुक, इंस्टाग्राम तसंच ईमेलवरही तुम्ही मला संपर्क करू शकता. YouTube, Spotify, Gaana.com, JioSaavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. shabdfule@gmail.com हा आहे ईमेल ID. शब्दफुले या फेसबुक पेजवर तसंच sujata_shabdfule या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे DM करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता. त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर मित्रांनो, stay tune Shabdaphule by Sujata. तर आजच्या या भागाबरोबरच मी सुजाता तुमचा तुर्तास निरोप घेते. पुन्हा भेटू एका नव्या कथेसह. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.